नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षण हक्क अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम नऊ, कलम एकोणतीस एच आणि कलम तीस दोन अन्वये विद्यार्थी संचयी नोंदपत्रक कसे भरावे यावर स्टेप बाय स्टेप आपण लाईव्ह डेमो बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी हे पहिलं पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे. या ठिकाणी विद्यार्थी आधार कार्ड संकेतांक म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आपल्याला, जो की बारा अंकी असेल. यानंतर शाळेचे नाव, ज्या शाळेमध्ये विद्यार्थी शिकत आहे त्या शाळेचं नाव या ठिकाणी येईल. विद्यार्थ्याचे पूर्ण नाव, या ठिकाणी विद्यार्थ्याचं आडनाव, नाव आणि वडिलाचे नाव अशा प्रकारे ही माहिती येईल. या ठिकाणी जन्मदिनांक टाकायचा, नंतर तोच जन्मदिनांक या ठिकाणी अक्षरामध्ये लिहायचा आहे. आणि या ठिकाणी शाळेचा पत्ता पूर्ण, मुक्काम पोस्ट, तालुका आणि जिल्हा, शाळा प्रवेश दिनांक, ज्या दिवशी आपण त्या विद्यार्थ्याला आपल्या शाळेमध्ये प्रवेश दिला तो शाळा प्रवेश दिनांक या ठिकाणी टाकावा. लिंग, स्त्री आहे की पुरुष आहे हे या ठिकाणी नोंदवावे. यानंतर शाळा नोंदणी क्रमांक म्हणजेच आपला जो आपण पहिल्या वर्गाचे विद्यार्थी पोर्टलवर नोंदवतो तो विद्यार्थ्याचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर धर्म, त्याची जात आणि त्याचा प्रवर्ग, विद्यार्थी अपंग आहे काय, असल्यास होय नाहीतर नाही, असल्यास प्रकार सुद्धा नोंदवायचा आहे, म्हणजे अपंग कशामध्ये आहे तो, कोणत्या प्रकारात येतो तो. यानंतरचा मुद्दा आहे संचयी नोंदपत्रक भरण्याबाबत काही सूचना दिलेल्या आहे, त्या सूचना सुद्धा आपण बघणार आहोत. विद्यार्थ्याची वैयक्तिक माहिती अ भरताना विद्यार्थ्याचे नाव, आडनाव, नाव, वडिलाचे नाव या क्रमाने पूर्ण लिहावे. नंबर दोन, कायमचा पत्ता, विद्यार्थ्याच्या मूळ गावातील पत्ता. विद्यार्थी मूळ गावी शिकत असेल तर सध्याचा पत्ता आणि कायमचा पत्ता सारखाच राहील. सध्याचा पत्ता, विद्यार्थी स्वतःच्या मूळ गावी न शिकता अन्य गावी शिकत असेल तर तो ज्या गावी शिकत असेल त्या गावातील पत्ता लिहावा. म्हणजेच उदाहरणार्थ मामाच्या गावामध्ये शिकत असेल तर मामाच्या गावाचा पत्ता या ठिकाणी सध्याचा पत्ता म्हणून येईल. वैद्यकीय तपासणीच्या आधारे अपंगत्वाची माहिती भरावी.
नंतर जन्मदिनांक, जन्मठिकाण, धर्म, जात, प्रवर्ग ही माहिती जनरल रजिस्टर मधील नोंदीच्या आधारे लिहावी. यानंतर कौटुंबिक माहिती, कौटुंबिक माहिती पालकांना विचारून लिहावी. दुर्बल घटकाची माहिती प्रमाणपत्र पाहून लिहावी. शाळेबाबतची माहिती एकाच शैक्षणिक वर्षात म्हणजे एकाच इयत्तेत विद्यार्थ्याने शाळा बदलली असल्यास त्या शाळेचा उल्लेख त्या इयत्तेच्या रकान्यात करावा. माध्यम, विद्यार्थी ज्या माध्यमात शिकत असेल ते माध्यम लिहावे. शारीरिक माहिती, त्याची वजन, उंची वैद्यकीय तपासणीच्या आधारे अचूक नोंदवावे. विविध शासकीय योजनांचा लाभ शासकीय अभिलेखाच्या आधारे नोंदी घेण्यात येतात, जसे की मोफत पाठ्यपुस्तक, मोफत गणवेश, शिष्यवृत्ती, सायप सायकल, मोफत प्रवास, लेखन साहित्य, विकलांगता उपकरण व वैद्यकीय मदत, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, उपस्थिती भत्ता इत्यादी. शैक्षणिक प्रगती नोंद तक्ता, प्रत्येक इयत्तेत प्रत्येक सत्राच्या शेवटी विद्यार्थ्याने प्राप्त केलेल्या विषयनिहाय श्रेणीची नोंद करावी. वर्णनात्मक नोंदीचा तपशील, विशेष प्रगती कशाला म्हणतात, कोडी सोड सोडवणे, कूटप्रश्न सोडविणे यासारखी जर प्रगती असेल तर ती विशेष प्रगती लिहावी. सुधारणा आवश्यक, यामध्ये शिरोरेषा देणे, विरामचिन्हाची दखल घेणे, शारीरिक सराव याबाबत सुधारणा लिहावी. आवड आणि छंद, त्या विद्यार्थ्याला कोणती आवड आहे आणि कोणता छंद आहे ते त्या ठिकाणी लिहावे. व्यक्तिमत्व गुणविशेष, त्याच्या स्वभावाविषयी कसा सर्वांशी कसा मिळून मिसळून राहतो याविषयी सत्य बोलणे, वर्तन याबाबत या ठिकाणी माहिती लिहावी. यानंतर बालकाचा मोफत आणि सक्तीचा शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार कलम दोन हजार नऊ कलम तीस दोन अन्वये प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्याला शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एका महिन्याच्या आत शाळेच्या मुख्याध्यापकाने द्यावयाच्या प्रमाणपत्राचा शासनमान्य नमुना पुढीलप्रमाणे दिला आहे. म्हणजेच त्याने जर आठवा वर्ग जर पूर्ण केला असेल तर त्याला आपण प्राथमिक शिक्षण पूर्तता प्रमाणपत्र नमुना तीन देतो. प्रमाणित करण्यात येते की कुमार कुमारी या ठिकाणी त्याचं पूर्ण नाव येईल, वडिलाचं नाव येईल, आडनाव येईल. याने किंवा हिने मोफत आणि सक्तीचा सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम एकोणतीस मध्ये विहित केलेल्या निकषानुसार आपले इयत्ता आठवीपर्यंतचे प्राथमिक शिक्षण पूर्ण केले आहे त्याने किंवा तिने.
विद्या मुलगा असेल तर त्याने, मुलगी असेल तर तिने इयत्ता आठवीपर्यंतची अर्हता व विद्याविषयक कौशल्य प्राप्त केलेली आहे. या ठिकाणी शाळेचा शिक्का मारावा, दिनांक टाकावा आणि मुख्याध्यापकाची या ठिकाणी स्वाक्षरी येईल. आता बघणार आहोत आपण संचयी नोंदपत्रक, विद्यार्थ्याची वैयक्तिक व कौटुंबिक माहिती. मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिल्या रकान्यामध्ये विद्यार्थ्याचा आधार कार्ड संकेतांक या ठिकाणी नोंद-, नोंदवावा. विद्यार्थ्याचे नाव, आडनाव प्रथम, मग स्वतःचे नाव, नंतर वडिलाचे नाव अशा प्रकारे नोंदवावे. लिंग, इयत्ता, तुकडी, माध्यम, जन्मदिनांक या ठिकाणी टाकावा. या ठिकाणी अक्षरात लिहायचा. जन्मस्थान, त्या मुलाचं किंवा मुलीचं जन्मस्थान कोणतं ते या ठिकाणी नोंदवायचं. शाळा प्रवेश दिनांक, ज्या दिवशी शाळेत प्रवेश घेतला तो प्रवेश दिनांक या ठिकाणी नोंदवावा. शाळा नोंदणी क्रमांक, जो स्कूल पोर्टलवरील क्रमांक आहे तो नोंदणी क्रमांक या ठिकाणी नोंदवावा. यानंतर वडिलाचे, पालकाचे नाव या ठिकाणी लिहावे. दूरध्वनी क्रमांक, कायमचा पत्ता आणि सध्याचा पत्ता. कायमचा पत्ता जर मूळ गावचाच विद्यार्थी असेल आणि त्याच गावात शिकत असेल तर कायमचा पत्ता आणि सध्याचा पत्ता सारखाच राहील. परंतु विद्यार्थी जर आपले मूळ गाव सोडून जर दुसऱ्या गावी शिकत असेल, उदाहरणार्थ मामाच्या गावाला शिकत असेल तर सध्याचा पत्ता मामाच्या गावाचा येईल आणि कायमचा पत्ता तो त्याच्या मूळ गावाचा राहील. नंतर त्याचा धर्म या ठिकाणी टाकावा, त्याची जात या ठिकाणी नोंदवावी आणि जातीचा संवर्ग या ठिकाणी नोंदवावा. दुर्बल घटकाचा तपशील याबाबत माहिती लिहावी. विद्यार्थी अपंग असल्यास प्रकार लिहावा. शिक्षणात खंड पडला असल्यास कारण काय होते व किती दिवसाचा खंड आहे याबाबत माहिती दर्शवावी. पूर्व प्राथमिक शिक्षण झाले असल्यास केंद्राचे नाव, त्याचं पूर्व प्राथमिक शिक्षण कोणत्या ठिकाणी झालं, अंगणवाडी कोणत्या अंगणवाडीमध्ये झालं या ठिकाणी नोंदवावं. यानंतरचा नमुना आहे कौटुंबिक माहिती. या ठिकाणी अनुक्रमांक, कुटुंबातील सदस्याची नावे, वय आणि विद्यार्थ्याशी नाते आणि शिक्षण आणि व्यवसाय. जसं एक मी आपल्याला सांगतोय अनुक्रमांक एक, विद्यार्थी कुटुंबातील सदस्याचे नाव, त्याच्या वडिलाचं पूर्ण नाव येईल, विद्यार्थ्याच्या वडिलाचं पूर्ण नाव, वय त्यांचं किती आहे, तर विद्यार्थ्याशी नाते म्हणजेच ते त्या विद्यार्थ्याचे कोण आहेत, वडील आहेत, त्यांचं शिक्षण किती झालं आहे, ते व्यवसाय कोणता करतात, शेती करतात, नोकरी करतात. तशाच प्रकारे आईचं सुद्धा नाव या ठिकाणी येईल. त्याला काही भावंड असतील त्या भावंडांचं सुद्धा या ठिकाणी नोंद येईल. अशा प्रकारे कौटुंबिक माहिती नोंदवावी. यानंतरचा मुद्दा आहे यापूर्वीच्या शाळेची माहिती. अनुक्रमांक, शाळेचे नाव, पत्ता, प्रवेश नोंदणी क्रमांक, इयत्ता, वर्षपासून पर्यंत शाळा सोडण्याचे कारण.
म्हणजे आपल्या शाळेत येण्यापूर्वी, म्हणजेच समजा आपल्या शाळेमध्ये तो मुलगा तिसरीमध्ये आला असला उदाहरणार्थ, तर अगोदरची शाळा जी आहे त्याची, त्या शाळेचं पूर्ण नाव या ठिकाणी येईल, त्या शाळेचा पत्ता येईल, तिथला प्रवेश नोंदणी क्रमांक या ठिकाणी येईल, तिथली इयत्ता येईल, केव्हापासून कधीपर्यंत तिथं होता ते येईल आणि शाळा सोडल्याचे कारण येईल. यानंतर विशेष गरज वंचित दुर्बल घटकासाठी घटकांसाठी शासनाने पुरवलेल्या सुविधेचा तपशील. जसं की शासन आपल्याला विशेष गरज म्हणून विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतची माहिती दिलेली आहे आणि सन दिलेले आहे. जसं की या ठिकाणी सन दोन हजार तेरा चौदा, चौदा पंधरा, पंधरा सोळा, सोळा सतरा, सतरा अठरा असे नोंदवून घ्यायचे आहे. नोंदवून घेतल्यानंतर इयत्ता पहिलीच्या रकान्यामध्ये या ठिकाणी त्याला जर या वर्षामध्ये मोफत पुस्तके मिळाली असेल, सायकल मिळाली असेल, मोफत प्रवास भत्ता मिळाला असेल, त्याला गणवेश मिळाला असेल, त्याला आदिवासी शिष्यवृत्ती मिळाली असेल, या सर्व बाबीचा तपशील त्या त्या वर्षनिहाय रकान्यामध्ये लिहावा. यानंतरचा नमुना आहे विषयात संपाद विषयात संपाद संपादित केलेली श्रेणी, उपस्थिती व आरोग्यविषयक माहिती. इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत, कारण आठवी झाल्यावर आपण त्याला प्रमाणपत्र देतो, म्हणून या ठिकाणी पहिली ते आठवीच आहे. शैक्षणिक वर्ष दिलेलं आहे, म्हणजेच मी मगाशी सांगितलं पहिल्या वर्गात केव्हा होता तो, उदाहरणार्थ डेमो म्हणून दोन हजार तेरा चौदा, दुसरीमध्ये चौदा पंधरा, तिसरीत पंधरा सोळा, तेरा चौदा, चौदा पंधरा, पंधरा सोळा, सोळा सतरा अशा प्रकारे आपण नोंद करत जावी. ते शैक्षणिक वर्ष झालं. विषय सत्र एक आणि सत्र दोन, जसं की पहिल्या वर्गाला मराठी, हिंदी तर नाही आहे, मराठी, गणित, इंग्रजी, कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण. यामध्ये सत्र एक मध्ये आपण आकारित मूल्यमापन आणि संकलित मूल्यमापन घेतो. तर सत्र एक मध्ये त्याला कोणती श्रेणी मिळाली, तो अ मध्ये आहे, ब मध्ये आहे, ब टू मध्ये आहे का क टू मध्ये आहे, प्रत्येक विषयनी आहे. तसेच सत्र दोन मध्ये सुद्धा तो ब मध्ये आहे, ब टू मध्ये आहे, प्रत्येक विषयामध्ये याविषयी या ठिकाणी माहिती लिहावी. पहिला वर्ग जर झाला असेल तर दुसऱ्या वर्गाची माहिती लिहावी. दुसऱ्या वर्गातून तो आपल्याजवळ तिसऱ्या वर्गात शिकत असेल तर तिसऱ्या वर्गाची माहिती लिहावी. दुसऱ्या वर्गातून चौथ्या वर्गात असेल तर चौथ्या वर्गाची माहिती लिहावी. अशा प्रकारे आपण वर्ग नोंदवीत त्या विद्यार्थ्याची मान माहिती नोंदवीत जावी. यानंतर एकूण कार्यदिन.
म्हणजे शाळेचे एकूण दिवस किती, त्यापैकी तो उपस्थित किती दिवस होता, त्याचे वजन किती किलोग्रॅम आहे आणि उंची किती आहे. तर वैद्यकीय तपासणी आपल्या शाळेमध्ये केली जाते, या आधारे या नोंदी आपल्याला घ्यायच्या आहे. यानंतर अशा प्रकारे आठवीपर्यंत ही माहिती नोंदवायची आहे. यानंतर वर्णनात्मक नोंदीचा तपशील. तर आपण सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन cce यामध्ये विद्यार्थ्याच्या वर्णनात्मक नोंदी घेतो, त्याच नोंदी या ठिकाणी घ्यायच्या आहे. जसं आता इयत्ता पहिली सत्र एक, त्याला आवड आणि छंद, तर त्याला कोणती आवड आहे, जसं की त्याला गाणे म्हणणे आवडते, पुस्तक वाचणे आवडते, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी येईल. व्यक्तिमत्व गुणविशेष म्हणजे त्याचं आचरण कसं आहे, त्याचं व्यक्तिमत्व कसं आहे, जसे की उदाहरणार्थ गुरुजनांचा आदर करतो. नंतर या ठिकाणी वर्ग शिक्षकाची स्वाक्षरी येईल, या ठिकाणी मुख्याध्यापकाची स्वाक्षरी येईल. वर्ग पहिलीतून तो वर विद्यार्थी वर्ग पहिलीमध्ये तुकड्या वगैरे असतील तुमच्या इथे, तर या ठिकाणी ज्यांच्याकडे ती तुकडी होती, वर्ग पहिला होता, त्या वर्ग शिक्षकाची स्वाक्षरी येईल. मुख्याध्यापक तेच असे असतील तर मुख्याध्यापकाची स्वाक्षरी, बदलले असतील तर बदललेल्या मुख्याध्यापकाची स्वाक्षरी त्या वर्षनी आहे. यानंतर वर्ग दुसरीची माहिती अशाच प्रकारे भरायची आहे. अशा प्रकारे एक ते आठची माहिती आपल्याला या ठिकाणी नोंदवायची आहे. आणि ही सर्व माहिती नोंदवल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याला हे संचयी नोंदपत्रक, जर आपल्या इथे एक ते पाचची शाळा असेल तर ते संचयी नोंदपत्रक आपल्याला त्या विद्यार्थ्याला विद्यार्थ्याच्या स्वाधीन, त्याच्या पालकाच्या स्वाधीन करावं लागतं. तसेच आपल्या इथून आठवा वर्ग जर पूर्ण केला असेल तर त्याला त्या विद्यार्थ्याला संचयी नोंदपत्रक ते द्यावे लागते. जसे की उदाहरणार्थ दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत जरी विद्यार्थी आला असला तरी त्या शाळेचे संचयी पत्रक नोंदपत्रक आपण मागवून घेतो आणि त्या संचयी पत्रकाच्या संचयी नोंदपत्रक अशा प्रकारे दरवर्षी आपण नेहमी भरत असतो. तर मित्रांनो, संचयी नोंदपत्रक कसे भरावे याबाबत आपण सविस्तर माहिती बघितलेली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्या माहितीस्तव घेऊन येत असतो. धन्यवाद.